सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान भारत योजना काय बदलले आहे? नमस्कार मित्रांनो, आयुष्यमान भारत योजना म्हणजेच आधार कार्ड असणाऱ्यांना दिला जाणारा एक प्रकारचा स्वास्थ्य विमा, जे आजवर हजारो लोकांच्या जीवनात बदल घडवत आहे. आणि आता एक मोठा बदल झाला आहे. केंद्र सरकारने सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जर तुम्ही सत्तर वर्षाहून अधिक वयाचे असाल तर तुमच्यासाठी आयुष्यमान भारत योजनेसाठी नोंदणी करताना एक महत्त्वाचा कागदपत्र लागेल. आणि जर तुम्हाला हे सगळं समजून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत पहा. आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका, म्हणजेच इथून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. नमस्कार मंडळी, आयुष्यमान भारत योजना म्हणजेच केंद्र सरकारने सुरू केलेली एक आरो आरोग्य विमा योजना आहे, जिथे गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना मोफत उपचार मिळतात. यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट असा आहे, आता सरकार नेहमीच सांगते आरोग्य हेच खरी संपत्ती आहे आणि म्हणूनच या योजनेद्वारे पाच लाख रुपयांपर्यंतचे उपचारसुद्धा फ्री दिले जातात. आता हे सगळं चांगलं होतं, पण काही नवीन अपडेट्स यामध्ये आलेले आहेत. आता सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी सरकारने एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे म्हणे, म्हणजेच जर तुम्ही सत्तर वर्षाचे किंवा त्यापेक्षा वयोवृद्ध असाल तर आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आणि एक छोटी पण महत्त्वाची एक गोष्ट अशी की तुमचं आधार कार्ड हे ई के वाय सी प्रक्रियेत असायला हवं. आणि हो, हे लक्षात ठेवा, जर तुमचं आधार कार्ड अपडेटेड नसेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकणार नाहीत. तुम्हाला सांगितलेला दुसरा महत्त्वाचा म्हणजेच आवश्यक कागदपत्र. मित्रांनो, तुम्हाला योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड अनिवार्य आहे. आणि हो, एक महत्त्वाची गोष्ट, तुमचं आधार कार्ड हे अपडेटेड नसेल तर ते अपडेट करा. हे साधं आणि सोपं आहे. दुसरं हे लक्षात ठेवा की प्रत्येक नोंदणीसाठी ई के वाय सी प्रक्रिया लागणार आहे. या प्रक्रियेत थोडा वेळ जाऊ शकतो, त्यामुळे टेन्शन घेणं नको. आता अर्ज कसा करायचा? तुम्ही ऑनलाईन अर्ज करू इच्छित जर असाल तर आयुष्यमान भारत ॲप डाउनलोड करा, तिथेच तुम्हाला नोंदणी करता येईल. आणि हो, नोंदणी करत असताना तुमचे आधार कार्ड आणि इतर माहिती अपडेटेड केलेली असावी. दुसरा पर्याय म्हणजे असा की तुम्ही आपल्या जवळच्या आरोग्य केंद्रात जाऊन आयुष्यमान मित्रच्या मदतीने नोंदणी करू शकता. अर्ज जरा साधा आहे, पण अपडेट्स पूर्ण असावी लागतील. त्यामध्ये योजनेचे फायदे आणि त्याचे महत्त्व काय आहे? आता हे सगळं तुम्हाला समजलं, पण प्रश्न पडला असणार मी याचा फायदा काय मिळवणार? तर मित्रांनो, तुम्हाला दरवर्षी पाच लाखांपर्यंत आरोग्यसेवा मिळू शकते. तुम्ही उपचार घेऊ शकता. जर तुमचा पगार कमी असो किंवा तुम्ही वृद्ध असाल तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. योजना जरी सोपी असली तरी ह्या लाभांच्या बाबतीत अनेक लोकांना माहिती नाही आणि म्हणूनच तुमचं काम आहे या योजनेची माहिती आपल्या कुटुंबातील आणि जवळच्या लोकांना देणे.
तर मित्रांनो, लक्षात ठेवा, आयुष्यमान भारत योजना सत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप महत्त्वाची आहे. त्यांना मोफत आरोग्य सुविधा मिळवून देणारी ही योजना भविष्यात त्यांच्या जीवनात खूप फायदेशीर ठरू शकते. पण हा फायदा घेण्यासाठी आधार कार्ड महत्त्वाचा आहे. ते अपडेट करा आणि या योजनेचा लाभ घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही काही प्रश्न विचारू इच्छित असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आम्ही ते सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. जय हिंद.